तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे ग्रामीण भागातील पहिली अद्ययावत क्रांतीवीर वसंतराव नाईक अभ्यासिका बांधून पूर्ण झाली आहे. रविवार दिनांक एकवीस मार्च रोजी खासदार संजय राऊत यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. सदरील कार्यक्रमास शिवसेना पक्षाचे राजकीय व्यक्तिमत्व उपस्थित राहणार आहे. त्यातच येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप शेळके व काही ग्रामस्थांनी येथील नामफलकावरील संकल्पना या नावाला तीव्र असा विरोध दर्शवत निषेध व्यक्त केला आहे. विविध स्पर्धा परीक्षा देऊन प्रशासनात नोकरी करण्याची इच्छा अनेक युवकांना असूनही ती सुविधा व योग्य मार्गदर्शनाअभावी पूर्ण होत नाही. अनेकांना इच्छा असूनही आर्थिक परिस्थितीमुळे स्पर्धा परीक्षांचे पुस्तके उपलब्ध करता येत नाही. यामुळे ग्रामीण भागातील असंख्य विद्यार्थी यापासून वंचित राहू नये यासाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे यांनी निधी उपलब्ध करीत तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे एक हजार वर युवकांना लाभ होईल म्हणून एक अद्ययावत अभ्यासिका येथील ग्रामदैवत रेणुका माता मंदिरावर साकारली आहे. त्या अभ्यासिकाचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक एकवीस मार्च रोजी शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या हस्ते संपन्न होणार असल्याने स्थानिक ग्रामपंचायतीने परिसरात बॅनरबाजी केली व क्रांतीवीर वसंतराव नाईक अभ्यासिका असे फलक लावले. मात्र त्यात संकल्पना म्हणून युवा नेते उदय सांगळे यांच्या नावाचा उल्लेख आल्याने येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप शेळके व ग्रामस्थ सुरेश कुचेकर, वाळीबाई लग, संदीप मुंगसे, राजेंद्र दराडे, सागर नागरे, भाऊ पाटील शेळके आदींनी या नावास तीव्र असा विरोध करत फलकावरील सदरील नाव न हटवल्यास तीव्र असा आंदोलनाचा इशारा दिला. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.
नांदूर शिंगोटे येथे अभ्यासिकेचं उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या उद्घाटनाला आमचा तसा विरोध नाही, येणाऱ्या मान्यवराला आमचा विरोध नाही, पण ही अभ्यासिका बनवत असताना या पहिली गोष्ट, ही अभ्यासिका सुरू झाली तेव्हापासून आमचा ग्रामस्थांचा विरोध होता. या ठिकाणी आमच्या नांदूर शिंगोटे नाही तर पंचकृषीतल्या तालुक्यातल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असं रेणुका मातेचं मंदिर आहे. या मंदिराच्या वरती यांनी अभ्यासिका उभारली, ठीक आहे, त्यांनी कोणता दृष्टिकोन ठेवला त्यांना माहिती. ती अभ्यासिका उभारल्यानंतर त्या अभ्यासिकेला नाईक साहेबांचं नाव दिलं, इथपर्यंत ठीक होतं. त्याच्या पुढे संकल्पना म्हणून कोणातरी व्यक्तीचं नाव दिलेलं आहे, ते आम्ही आता बघितलेलं आहे. त्या नावाला आमचा विरोध आहे. ती व्यक्ती कोण आहे आम्ही त्यांना ओळखत नाही. ते नांदूर शिंगोटे ग्रामस्थ नाही, नांदूर शिंगोटे ते ग्रामपंचायत सदस्य देखील नाही आहे, ते पंचायत समिती सदस्य नाही आहे, ते जिल्हा परिषद सदस्य नाही. मग अशा व्यक्तीचं नाव का त्या अभ्यासिकेला दिलं आहे आणि त्यांचं काय योगदान आहे? संकल्पना म्हणजे काय? तुम्ही स्वतःच्या पैशातून ती अभ्यासिका उभी केली असेल तर आम्ही एक वेळेस समजून घेऊ शकलो असतो, कारण की स्वतः वैयक्तिक खर्चातून ज्यावेळेस माणूस काम करतो तेव्हा स्वतःचं नाव देण्याचा प्रयत्न करतो. पण या नांदूर शिंगोट्यात सुद्धा असे काही लोक होऊन गेलेले, इथले सानप साहेब असतील, त्यांनी आतल्या मंदिरासाठी पंचावन्न ते साठ लाख रुपयाचे मार्बल वापरून वैयक्तिक खर्चातून मार्बलचं मंदिर बनवलं, त्यांनी त्यांचं नाव दिलं नाही. त्यानंतर या तालुक्यात गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी यांच्या स्वखर्चातून वेळोवेळी मंदिराला खर्च केला असेल, शाळेला खर्च केला असेल, त्यांनी आपलं नाव द्यावं अशी इच्छा व्यक्त कधी केली नाही. मग हे संकल्पना नाव हे कुठून आलं? यांचा वैयक्तिक खर्च आहे का? यांचं एवढं योगदान आहे का? आणि स्वयंघोषित पुढारी का होत आहे?
तुम्ही तुमचं कार्य दाखवा, तुमचं कार्य असेल तर ना लोक तुमचं नाव घेतील ना. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाने का नाव लावताय, बळजबरी का करताय? बरं करा, तुमचा काय काय खर्च काय, तुमचा वैयक्तिक खर्च काय त्या अभ्यासिकेला? शासन ज्यावेळेस खर्च करते या शासनाच्या योजना आहे ना, मग तुम्ही संकल्पना देता याचा अर्थ शासनाचं धोरण नाही का? शासनाला तेवढी बुद्धी नाही का? शासन कशावर चालतं? शासन सगळ्या गोष्टीचा विचार करून योजना आणतं. अभ्यासिका असेल, जी काही योजना असेल, स्मशानभूमी असेल, रस्तेकरण असेल, डांबरीकरण असेल, सभागृह असेल, हे शासनाने विचार करून योजना आणलेल्या आहे आणि या शासनाच्या योजना हे प्रतिनिधी राबवतात. प्रतिनिधी हे जनतेतून गेलेले असतात आणि जनतेचे प्रश्न मांडायला प्रतिनिधी असतात. याचा अर्थ असा नाही का तुमचा नांदूर शिंगोटेशी काही संबंध नाही, तुम्ही नांदूर शिंगोटेचे जिल्हा परिषद सदस्य नाही, तुम्ही पंचायत सदस्य नाही, तुम्ही नांदूर शिंगोटेचे ग्रामपंचायत सदस्य नाही, मग तुम्ही ही योजना कशी राबवता, तुमचं नाव का दिलं? याचा आम्हाला आमचा याला नांदूरकरांचा जाहीर विरोध आहे. येणाऱ्या काळात जर हे नाव जर चोवीस तासात काढलं नाही किंवा येणाऱ्या काळात हे नाव जर काढलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा मी व माझ्या ग्रामस्थांच्या वतीने देतो. आणि हे नाव बी रात्री रात्रीच्या वेळेस लावलेलं आहे, जर तुम्हाला लावायचं तर दिवसा का लावलेलं, असा आमचा याला जाहीर निषेध आहे, आमचा जाहीर विरोध आहे. आम्ही जर या लवकर नाही काढलं तर आम्ही भविष्यात याचा मोठं आंदोलन छेडू.
आजपर्यंत नांदूर शिंगोटेमध्ये बऱ्याच लोकांनी संकल्पना मांडून चांगली कामं झालीत. कधी कोणी स्वतःचं नाव दिलेलं नाही, तरी हे संकल्पना हे नाव चुकीचं आहे असं मला वाटतं.
या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी सगळ्यांना सांगू इच्छितो का या गोष्टीला सर्व ग्रामस्थांच्या वर वतीने विरोध आहे. पण कोणी ना कोणी काहीतरी चुकीचे कामं करू नये आणि विकासाच्या गोष्टींना गालबोट लागतं याचा विचार करावा सर्वांनी.
संकल्पना या नावास विरोध करत असताना त्यांनी या ठिकाणी होणाऱ्या लोकार्पण सोहळ्यास परवानगी दिली कोणी असा प्रश्न उपस्थित केला. एकीकडे महाराष्ट्र शासन सर्व राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक लग्न सोहळे मौतीला उपस्थितांवर बंधने घालती व दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर राजकीय लोकांच्या उपस्थितीत होणाऱ्या या लोकार्पण सोहळ्यास परवानगी देऊन सर्वसामान्य लोकांमध्ये व राजकीय लोकांमध्ये दुजाभाव का करतात असा प्रश्न देखील उपस्थित करण्यात आला.
शासनाचे इतके कडक निर्बंध असताना शासन सर्वसाधारण जनतेच्या हिताचा विचार करून शासनाने कडक निर्बंध केलेले आहे की पन्नास लोकांमध्ये लग्न झालं पाहिजे, आठवडा बाजार बंद झाले पाहिजे. नांदूरचा आठवडा बाजार बंद आहे, शनिवार आणि रविवार तालुका पूर्ण बंद असतो. अशा परिस्थितीत उद्या रविवार असताना इथं बाजूला स्टेज टाकून हे कुणाच्या आशीर्वादाने एवढं मोठं सभेचं नियोजन केलं आहे असं आम्हाला वाटतं. स्टेज टाकलेलं आहे, मग निर्बंध हे फक्त सर्वसाधारण जनतेलाच आहे का? आज मंगल कार्यालयासारखे व्यवसाय बंद झालेले आहे, आज शनिवार रविवार सगळे व्यवसाय बंद झाले. मंगल कार्यालय वाजंत्री असेल, सनई चौगडेवाला असेल, त्याच्यानंतर बँजो पार्टी, त्याच्यानंतर ब्राह्मण आहे, सफाई कामगार आहे, असे अनेक व्यवसाय जर मंगल कार्यालय अशा लोकांची उपस्मार झालेले असताना देखील ग्रामस्थ साथ देऊन जर थांबत असाल तर हे अशा जर सभा स्टेज टाकून या कोणाच्या आशीर्वादाने चालल्या, प्रशासन याला का थांबवत नाही? या पोलिसांच्या आशीर्वादाने, प्रशासनाच्या आशीर्वादाने, कुणाच्या आशीर्वादाने चाललाय असाही प्रश्न आम्हा ग्रामस्थांना पडला आहे.
सामान्य जनतेला एक नियम आणि सर्वसामान्य जनतेला एक नियम कोविडच्या काळामध्ये आणि राजकीय कार्यक्रमांना एक नियम हे बंद झालं पाहिजे आणि सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे.